नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुकाराम चौक अकोला येथे आमरण उपोषण व साखळी उपोषण. तुकाराम चौक ते मलकापूर मुख्य रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे, तसेच रस्त्यावर स्ट्रीट लाईट लावण्यात यावे, तसेच रस्त्याच्या मधील असलेली पाईपलाईन काढून ते रस्त्याच्या कडेला टाकण्यात यावी. या मागण्यांसाठी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुकाराम चौक अकोला येथे आमरण उपोषण व साखळी उपोषण. आमरण उपोषण करते गजानन हरणे, प्रमोद धर्माळे, अविनाश मोरे, तसेच साखळी उपोषण करते नगरसेवक मंगेश भाऊ काळे व मित्रपरिवार.
महाराष्ट्राला महाराष्ट्र शासनाला अनेकदा आम्ही वारंवार निवेदन देऊनसुद्धा मलका संत तुकाराम चौक ते मलकापूर रोड याचे सात वर्ष झाले अत्यंत खूप म्हणजे दैनंदिन व्यवस्था झालेली आहे. खूप रोडची अशी चाळणी झालेली आहे. तुम्ही बघ बघताल तर इथं जर ॲटोवाले असतील तर तुकाराम चौकाच्या समोर मलकापूर इथे जात नाहीत. आज आम्ही वारंवार निवेदन दिले, वारंवार आंदोलनं केले, रस्ता रोको केला, परंतु याचा काहीही फरक सरकारला पडला नाही. त्यामुळे आम्ही आज आमरण उपोषणाचा निर्णय इथं घेतलेला आहे. आज जोपर्यंत रोड होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.